Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण असं की आम्हाला जायचं आहे बाहेर. आत्ता वाजले सात, हे आत्ताच आलेत कामावरून. आणि बाहेर जायचं कारण असं आहे की एक म्हणजे जे हळदी कुंकू असतं त्याचं वाण आणायचं आहे आणि दुसरं म्हणजे मला स्वेटर किंवा जर्किंग घ्यायचं आहे, कारण मी माझं स्वेटर पुण्याला विसरून आले.
पुण्याला विसरून गेले मम्मी.
हां, आणि परवा आम्हाला बाहेर जायचं आहे, बाहेर म्हणजे शेगावला. तर मग तिकडे थंडी वगैरे असेल तर लागेल म्हणून मग ते एक घेऊन यायचं आहे आणि एक हळदी कुंकाचं वाण, त्याचबरोबर उद्या नवन्याचं बोरन्हाण देखील करायचं आहे. तर बोर वगैरे पण बघूयात, अजून बघूयात काय होतं काय नाही ते. तर मी स्वयंपाक वगैरे केलेला आहे, तिकडून आल्यावर जेवूयात. तर स्वयंपाकात मी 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 मी
मी बनवलं आहे बेसन आणि बेसन असली की आम्हाला भाकरी लागते, तर मला भाकर आवडत नाही, तर यांच्यापुरती भाकर केली आणि माझ्यासाठी भात केलेला आहे. आणि असं झालं आमच्याकडे की माझ्याकडं चपात्याचं पीठ संपलं आहे, त्यामुळे मग असा प्लॅन करावा लागला पिठलं आणि भाकरीचा. तर तुम्ही आता त्यानंतर पाहू शकता की इथे माझी नवन्या देखील रेडी झाली आहे बाहेर जाण्यासाठी. तर तिला देखील टोपी, स्वेटर वगैरे, सॉक्स वगैरे घातलेत, कारण बाहेर प्रचंड थंडी आहे ती. आणि हे देखील इथे रेडी झालेले आहेत. आणि मी देखील इथे फुल पॅक झाली आहे. जी ओढणी आहे त्याची डबल घडी करून बांधली आहे, कारण टोपी वगैरे घालायची इच्छा नव्हती, कारण त्याने केस वगैरे खूप खराब होतात. आणि इथे आम्ही तिघं देखील व्यवस्थित फुल असं पॅक झालेलो आहोत थंडीपासून वाचण्यासाठी. तर चलो बघूयात काय काय भेटते आपल्याला ते. तर आज आहे दुसरा दिवस. तर आज मी नवन्याचं बोरणांची पण तयारी केली आहे आणि माझ्या हळदी कुंकाचे देखील. काल आल्यावर व्लॉग करायला उशीर झाला, त्यामुळे काल काही मी व्लॉग कंटिन्यू केला नाही, पण म्हटलं की आज करायला हवा. आणि आधीचही मी माझं जे आवरलं वगैरे त्याचं शूट घ्यायचं विसरले, पण मग नंतर अचानक सगळं म्हणजे तयारी झाल्यावर माझ्या लक्षात आलं की अरे मला याचं शूट घ्यायचं आहे. मग त्यानंतर हे थोडंफार शूट घेतलेलं आहे मी. तर छान झालं आमचं बोरन्हाण आणि हळदी कुंकू दोन्ही देखील.
तर सगळं आवरून झालं आहे, जेवण झालेत, भांडे झालेत आणि आता आम्हाला झोपायचं आहे. साधारण पावणे दहा वाजत आले. उशीर झाला कारण नवन्याचा बोरन्हन आणि माझं जे हळदी कुंकू होतं ते दोन्हीही केलं, त्यामुळे जरासं गोंधळ आणि वेळ लागला. शांततेत तसा व्लॉग करताच आला नाही कारण थोडी घाईघाई झाली, कारण उद्या जायचं आहे आम्हाला बाहेर, तर त्याची देखील तयारी करायची होती. आणि अचानक मी नवन्याचं म्हणजे कालच ठरवलं की आज हळदी कुंकू आणि नवन्याचं बोरन्हन दोन्हीही करायचं आहे, तर त्यामुळं थोडंसं म्हणजे असं गडबड गडबड झाली, घाईघाई झाली, निवांत असं झालं नाही, त्यामुळं करता आलं नाही. काल तर मी तुम्हाला जसं काल सांगितलं की आम्ही गेलो होतो मला स्वेटर आणि वाणाचं सामान वगैरे आणायला, म्हणजे आज हळदी कुंकाला जे वाण लुटायचे होते त्याचं, तर लक्षातच नाही काल बुधवार होता आणि बरीचशी दुकानं बंद होती, त्यामुळे स्वेटर किंवा जर्किंग आम्हाला भेटलं नाही. पण मी वाण घेऊन आली होती, म्हटलं की हळदी कुंकू आणि नवन्याचा बोरन्हन करून टाकावं. फार उशीर उशीर होत चालला होता त्यामुळं. तर एक मिनिट, मी लुटायला काय आणलं होतं हे दाखवते. तर हे जे आहे चमचा म्हणू शकता, पीठ वगैरे घ्यायला किंवा तांदूळ वगैरे देखील तुम्ही याने घेऊ शकता. तर मला असं काही खास असं भेटलं नाही काल वाणाच म्हणजे लुटण्यासाठी व हळदी कुंकाला, पण मग हे त्यातल्या त्यात जरा बरं वाटलं म्हणून मग मी हे घेतलं. तर छान होतं आणि क्वालिटीही खूप चांगली आणि चांगल्या रेटमध्ये भेटलं. तर आता उद्याची तयारी करायची आहे आणि मगाशी देखील ब्लॉग करताना असे शांततेत करता नाही आला त्याबद्दल सॉरी. मला लुक देखील दाखवता नाही आला की मी कसं आवरलं होतं ते, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी थोडंसं दिसलं असेल तेवढंच, कारण माझ्या लक्षातच नाही आलं की मी <laughs> आधी व्लॉगला सुरुवात करावी. अचानक सगळे आल्यानंतर माझ्या ते लक्षात आलं की अरे मी व्लॉगला सुरुवातच नाही केली आजच्या, कालचा व्लॉग अर्धवटच राहिला आहे. मग माझी जी मैत्रीण आहे तिच्याकडे कॅमेरा दिला, तिला म्हटलं घे थोडंसं शूट पटकन. आणि मग हळदी कुंकू वगैरे झाल्यानंतर भूकही लागली होती, स्वयंपाक करायचा होता, तर स्वयंपाक वगैरे केला आणि आता आम्ही जेवण वगैरे केलेले, सगळं बाकीचं माझं आवरून झालं आहे. आता आम्ही झोपणार आहोत.
नवन्या तिकडे थोडीशी मस्ती घालते, तिच्या पप्पांचं काम चालू आहे आणि तिची मस्ती चालू आहे. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो छोटासा मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.